नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांवर त्याची कृपा अशीच कायम ठेवो. आता तुम्ही म्हणाल की आज पण काही डाएटचं सांगणार आहात की काय वेगळं सांगणार आहात, तर काहीही असलं तरी आपला मुद्दा सोडायचा नाही आहे. तर आपल्या मुद्द्यालाच धरून सांगणार आहे, पण तुमच्या सगळ्यांच्या ते उपयोगाचं सांगणार आहे. तर सण समारंभ हे आपले कधीच संपत नाहीत आणि सण समारंभ म्हणलं की आपल्या डाएटचा सगळा सत्यानाश आलाच. म्हणजे काय, तर वर्षातून एकदाच येतो असं म्हणत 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 वर्षामध्ये आपले बरेच असे सण समारंभ होतात की ज्याला आपल्याला गोड हे सण समारंभ म्हणलं की गोड किंवा एक काय म्हणू आपण त्याला की डाएटचं फार काही विचार करायचा नाही, एकदाच येतं खाऊन घ्या. ही जी आपली मानसिकता आहे ही थोडीशी बदलूयात आणि आपल्याला हेल्दी तर राहायचं आहेच. सध्या वेदर चेंजेसमुळे इतके काही आपण म्हणू की डेंग्यू असेल, चिकनगुनिया असेल, हे सगळे आजार खूप जास्त बळावत आहेत आणि इम्युनिटी कमी होत चालली आहे. याचं कारण म्हणजे अनहेल्दी डाएट. आता हे तर सगळं सांगण्याची आज खरं तर आजचा तो दिवस नाही आहे, पण तरीसुद्धा एक डॉक्टर म्हणून मला तुम्हाला हे अलर्ट करावंसं वाटतंय की आपण जर आपलं शरीर जर फिट ठेवलं नाही आणि आपल्या स्वतःला जर फिट ठेवलं नाही तर आपण या सगळ्या इन्फेक्शियस डिसिजेसचा हिस्सा बनू शकतो. आणि म्हणूनच मी जसं आता तुम्हाला म्हणाले की आपले सण समारंभ काही संपत नाहीत, मग नेमकं त्याच्यामध्ये डाएट पाळायचं कसं यावर मी डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिलेले आहेत. इवन गणपतीच्या दिवसामध्ये प्रसाद म्हणलं की आपल्या सगळ्यांसमोर मोदक, मिठाई, वेगवेगळ्या तऱ्हेच्या मिठाया बाजारामध्ये अवेलेबल आहेत. आपण त्या दुकानात जाऊन आणतो, अगदी खूप छान रंगीबेरंगी मोदक. या सगळ्यामध्ये काय होतं की आपल्या हेल्थचा कुठे 12 वाजतात हे आपल्याला कळतही नाही. मग गणपती झाले की नवरात्र, नवरात्र झाली की दिवाळी, हे सगळं चालूच आहे. हे नेव्हर एंडिंग आहे. आणि मी आता ॲज अ डायटिशियन म्हणून बघते ना की लोकांनी पैसे भरून ठेवलेले आहेत, मॅडम तेवढं गणपती जरा होऊ देत मग आपण डाएट सुरू करूया. ते झालं की मॅडम जरा नवरात्री आहे आता 9 दिवस, तर ते जरा होऊ देत, थोडं उपवासाचंही वेगवेगळं लागतं ना खायला, ते झालं की मग चालू करू. आता दिवाळी आलीच, ते झालं की चालू करू. असं करत करत हे कधीही न संपणारं चक्र आहे आणि तो दुसरा दिवस आपला कधीही उजाडत नाही. त्यामुळे काहीही असो, जग इकडचं तिकडं हो, आपल्या डाएटवर त्याचा परिणाम होता कामा नये. आणि असं कोणी सांगितलंय की आपण सण समारंभ एन्जॉय करू शकत नाही? डाएट करता करता सुद्धा आपण हे एन्जॉय नक्कीच करू शकतो. फक्त करायचं काय आहे, तर तुम्हाला 5 सोप्या टिप्स सांगते.
पहिली टीप, मिठाई म्हणजे काय, नैवेद्याला जे आपण ठेवतो ना त्याचा श्री गणेशा हा एका हेल्दी ऑप्शन्सपासून करा. आणि मी हे फक्त तुम्हाला सांगत नाही आहे, तर माझ्या घरी मी यावेळेपासून मुलांनी खूप आरडाओरडा केला की काय आई तुझं पण काहीतरी असतं आणि काहीतरी आता एकदाच येतात वर्षातून गणपती, तर मग नैवेद्याला काजू कतली, त्यानंतर मोदक असं सगळं पाहिजे ना, वेगवेगळं काहीतरी रोज गोड एक काहीतरी आणलं गेलं पाहिजे रोज, नाही तर मग काय आरतीचं त्या महत्त्व काय. तर आपण एक म्हण आहे बघा की समाज सुधारायचा असेल तर आपल्या घरापासून सुरुवात केली पाहिजे. तर तसंच आहे की यावर्षी आम्ही सुद्धा बाजारामधल्या मिठाई, त्यामध्ये भरपूर प्रकारे साखर, वेगवेगळ्या प्रकारची फॅट्स, कृत्रिम रंग हे सगळं भरपूर घातलेलं असतं, जे आपल्यासाठी अजिबात चांगलं नसतं. आणि लहान मुलांना, आपल्या घरातल्या मुलांना जेव्हा आपण सवयी लावतो आणि आपण ते खात नाही तेव्हा त्यांना चांगल्या सवयी लागतात की अरे हां खरंच आपली आई सांगते ते बरोबर. तर हेल्दी ऑप्शन निवडा आणि नैवेद्याला सुद्धा तुम्ही हेल्दी ऑप्शन्स ठेवू शकता, जसं वेगवेगळ्या प्रकारची फळं, ड्रायफ्रूट्स, पंचखाद्य, लाया, मखाणे हे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. मुगाचे लाडू, घरी बनवलेले लाडू की ज्यामध्ये आपण कॉन्शियसली ते वापरत असतो किंवा साखर आपण त्याच्यामध्ये वापरत नाही, गूळ किंवा खजूर वापरतो. असे वेगवेगळे हेल्दी ऑप्शन्स भरपूर उपलब्ध आहेत. यूट्यूबवर त्याच्या भरपूर रेसिपीज आहेत, ते बघून तुम्ही वेगवेगळं चालू करा. या पुढच्या प्रत्येक गणेशोत्सवाला तुम्हाला असं वाटेल की अरे उगीचच आपण इतके दिवस एवढी मिठाई, एवढी कारण नसताना साखर आपण सगळे खात होतो आणि त्याची अजिबात गरज नाहीये. तर हा झाला महत्त्वाचा. यावर सुद्धा मी एक डिटेल व्हिडिओ बनवलाय की नैवेद्याला 5 हेल्दी ऑप्शन कोणते बनवू शकता. आपला चॅनल सबस्क्राईब करा तुम्हाला आणि तुम्हाला ते व्हिडिओ नक्की दिसतील. हा झाला पहिला ऑप्शन. दुसरा, स्नॅक्स म्हणलं, आता सण समारंभ म्हणजे सगळे स्नॅक्स आलेच. आणि स्नॅक्स म्हणलं की आपलं एक माइंडसेट असतो की काहीतरी स्नॅक्स म्हणजे सटरफटर किंवा स्नॅक्स म्हणजे काहीतरी जंक फूड, पण ही संकल्पनाच आपल्याला बदलायची आहे. स्नॅक्स हे हेल्दीसुद्धा असू शकतात. स्नॅक्समध्ये तुम्ही फुटाणे, राजगिरा किंवा मखाणे, घरच्या ज्वारीच्या किंवा साळीच्या लायांचा चिवडा, खाकरा या प्रकारचे वेगवेगळे हेल्दी स्नॅक्ससुद्धा घेऊ शकता. तर इन बिटवीन जी भूक लागते किंवा सारखं जे खायला लागतं मध्ये मध्ये, तर ही स्नॅक्सची संकल्पना थोडीशी बदलावी लागेल. आणि बाजारामध्ये आजकाल हेल्दी ऑप्शनसुद्धा बरेचसे उपलब्ध आहे. ज्वारीच्या लाया आहेत, साळीच्या लाया आहेत, यानंतर गव्हाचे मुरमुरेसुद्धा मिळतात आणि ज्वारीच्या सुद्धा, साळीच्या सुद्धा ते रोस्टेड जे काही स्नॅक्स असतात हे सुद्धा मिळतात. तर तुम्ही तेही ऑप्शन घेऊ शकता. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा, हेल्दी ऑप्शन, जसं मी आत्ता तुम्हाला म्हणाले की मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरा, नाचणी किंवा ज्वारीचं पीठ वापरा, घरचं जास्तीत जास्त प्रेफर करा. साखरेऐवजी थोड्या प्रमाणामध्ये गूळ किंवा मध वापरा. आता इथे मला डबल अंडरलाईन करायचं आहे की गूळ आणि मधामध्ये सुद्धा तेवढ्याच कॅलरीज असतात जेवढ्या साखरेमध्ये, पण हेल्दी ऑप्शन बघायला गेलं तर साखर ही पूर्णपणे रिफाईंड असते आणि गूळ आणि मध हे थोडं तरी हेल्दी असतं. पण आपण हेल्दी ऑप्शन बघत आहोत म्हणून मी याचा एक तुम्हाला ऑप्शन दिला, पण गूळ आणि मध सुद्धा त्याचा अतिरेक करू नका. तर हा झाला दुसरा मुद्दा की हेल्दी पर्याय निवडायला शिका. कोल्ड्रिंकऐवजी नारळ पाणी, ताक, ग्रीन टी असे पदार्थ घ्या. तुम्हाला माहिती आहे की एक जेवण आपलं कुठलं तरी, आता आज तर सगळ्यांनी उकडीचे मोदक खाल्लेच असतील, तळणीच्या मोदकाऐवजी उकडीचे मोदक घ्या आणि उकडीच्या मोदकामध्ये तांदळाचं पीठ जे आहे तर हे तुम्ही वापरू शकता. बरेच जण अजून काही पीठही त्याच्यामध्ये मिक्स करतात. यानंतर सारण जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही गुळाचा थोड्या प्रमाणात वापर करू शकता, साखरेऐवजी गूळ थोडा वापरा आणि असं काही काही करून तुम्ही त्यात थोडे ड्रायफ्रुट्स वापरू शकता, थोडी खसखस घालू शकता. असे वेगवेगळे पदार्थ. आता पंचखाद्य हे कोकणातलं खूप प्रसिद्ध खाद्य आहे तसं बघायला गेलं तर. चणा डाळ, फुटाणे डाळ हे सुद्धा तुम्ही नैवेद्याला ठेवू शकता. हेल्दी ऑप्शन त्यामध्ये ॲड करू शकता. जर कोणाकडे जेवायला जायचं असेल, एखादं जेवण हेवी होणार असेल, सगळ्याच एका जेवणामध्ये इन्क्लूड करू नका. आपण काय करतो, मोदक पण खायचे भरपूर, यानंतर भात पण भरपूर खायचा आहे, यानंतर काही तेलकट तर असतंच. आता नैवेद्य म्हटल्यानंतर पापड तळणी आली किंवा भजी आली, हे सगळं आपण खातोच, पुरी हे पण खातोच आणि मग त्या कॅलरीज इतक्या वाढतात आणि मग आपण म्हणतो की अरे जाऊ दे, एकच दिवस आहे. असं करत करत आज इकडे आहे, उद्या मैत्रिणींकडे बोलवलंय, परवा नातेवाईकांकडे बोलवलंय, असं करत करत आपण काय करतो की हे सगळं आपल्या शरीरामध्ये एक एक साठत जातं. तर हा नियम करा की काहीही असो, एका वेळी एकच अनहेल्दी पदार्थ घ्यायचा, तोही प्रमाणामध्ये. मोदक खायचा आहे, एकच मोदक खा. यानंतर तुम्हाला जर भात खायचा असेल तर तेव्हा मोदक खाऊ नका. सगळं एका वेळी अनहेल्दी घेऊ नका, नाहीतर त्याच्या कॅलरीज प्रचंड वाढू शकतात. यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा की या दिवसांमध्ये, सणसमारंभाच्या दिवसांमध्ये सुद्धा पाणी भरपूर प्या, सॅलेड भरपूर खा, कारण यामुळे काय होतं, तुमची एक्स्ट्रा भूक जी आहे सटरफटर ही कमी व्हायला मदत होते. आणि आपलं रेग्युलर जेवण जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये घ्या. कडधान्य, यानंतर तुम्ही उकडलेले आपल्या मोड आलेली कडधान्य घेऊ शकता. यामुळे काय होतं की पोट भरलेलं राहतं आणि बाकीचे पदार्थ हे कमी खाल्ले जातात. तर हा झाला महत्त्वाचा मुद्दा. यानंतर सगळ्यात शेवटी की सणासुदीला सुद्धा तुम्ही जेव्हा आत्ताच मी सांगितलं की तळलेले पदार्थ, वडा, सामोसे, पुऱ्या किंवा अजून काही तळणीचे पदार्थ, तळलेले मोदक हे थोडंसं बाजूला ठेवून रोस्टेड स्नॅक याच्यावर जास्तीत जास्त भर द्या. भाजलेला असेल किंवा तव्यावर थोडंसं शेकलेलं असेल, थोडं मायक्रोवेव्हमध्ये गरम केलेलं असेल तर यावर जास्तीत जास्त भर द्या. आणि जसं मी तुम्हाला सांगत असते की या दिवसामध्ये सुद्धा तुमचा एक्सरसाइज रोजचा म्हणजे एक 45 मिनिटं वॉकिंग हे नेहमी चालू ठेवा. काही का असेना पण 45 मिनिटं वॉकिंग हे झालं पाहिजे. आणि सगळ्यात शेवटची टीप, सगळं खाऊनही वजन कमी करता येतं किंवा तुमचं डाएट कुठेही यामध्ये काही त्याला प्रॉब्लेम येणार नाही असं जर करायचं असेल, तुम्ही कमी केलेलं वजन सणसमारंभामध्ये वाढवायचं नसेल तर कोणतीही गोष्ट खाताना पोर्शन कंट्रोल म्हणजेच काय, कोणतेही पदार्थ खा, काहीही खा, पण ते प्रमाणात खा. ही जी काही लाईन आहे ही कायम आपल्या डोक्यामध्ये कोरून ठेवायची आणि हे खाताना हे लक्षात आलं पाहिजे की अरे आपल्याला सगळं खायला अलाउड आहे पण आपल्याला ते प्रमाणामध्येच खायचं आहे. ओके, तर ही तुमची लाईफस्टाईल होऊ शकते, तुम्हाला ही कायमची सवय लागू शकते आणि त्यामध्येच तुम्हाला तुमची हेल्थ ही चांगली राहणारच आहे आणि सणसमारंभामध्ये सुद्धा एन्जॉय तुम्ही करू शकता, फक्त हे सगळे हेल्दी ऑप्शन निवडून. आणि तुम्हाला थोडे दिवसांनी असं वाटायला लागेल की ही तुमची सवय होत जाईल, अरे आपण इतके वर्ष उगीचच हे सगळं खात होतो. तर हे आजचा लाईव्ह तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. एन्जॉय करा, पण आपल्या शरीराला सांभाळून, आपला फिटनेस सांभाळून आणि आपल्याला हे सगळं एन्जॉय करताना कुठेही आपल्या फिटनेसला प्रॉब्लेम येता कामा नये, आपल्या आरोग्यावर त्याचा परिणाम होऊ नये याची काळजी नक्की घ्या. गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांवर त्याची कृपा कायम तर ठेवणार आहेच, पण आपणही तेवढा प्रयत्न केला पाहिजे. तर मला सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आपला लाईव्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि आपल्याला असेच जर सगळे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघायचे असतील तर चॅनल पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या शनिवारी अशाच एका लाईव्हमध्ये. तोपर्यंत तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्ही 5 दिवस कोणते कोणते हेल्दी स्नॅक ऑप्शन ठेवलेले आहेत नैवेद्याला. तर सकाळची आरती, संध्याकाळची आरती याला हेल्दी ऑप्शन ज्याला ज्याला सुचेल कमेंटमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.